येस, सेमीफायनलची मॅच आपण पाहतोय. 2 षटकाची मॅच असेल, कंपल्सरी चेसिंग आहे. एवन जोडी सलामी जोडी मैदानाच्या आतमध्ये. देव्य शुभेच्छा, wish all the best both the team. Show the good game, show the quality cricket. Let's play. Green signal. पहिलाच बॉल अक्षय गायकवाड यावेळेस बॉलिंग ट्रॅक वरती. Right arm round wicket. पहिलाच बॉल यावेळेस लेग साईडच्या दिशेने फटका सजवलाय. इथे मात्र थोडंसं फंबल होत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. पहिल्या बॉलवरती एक धाव आली आहे जरूर. धावांचा श्री गणेश होत असताना टीमचा आपल्याला पाहायला मिळतोय. यास पुढचा बॉल यावेळेस परत एकदा बॉल तयार झालाय. अक्षय समोर फेस करेल क्षितिज. यावेळी जोरदार प्रहार केला. इथे मात्र बॉल थांबणार नाहीये. बॉल जाईल सीमारेषा पलीकडे. आलेला हा दर्जेदार क्लास फटका, षटकार 6 7 धावा फलकावरती. या पुढचा बॉल परत एकदा. ओहो, यावेळेस फटका फसलाय. बारी बारी सबकी, कभी हमारी तो कभी तुम्हारी. पहिल्या बॉलवरती षटकार जरूर आलाय, परंतु इथे मात्र आपण पाहतोय चेंज पाहायला मिळतोय. इथे मात्र रिव्ह्यू घेतलाय, थर्ड अंपायर कॉल आलाय. येस येस, नो बॉल आलाय, कॉल आलाय पंचाच्या माध्यमातून. चुकीची कामगिरी ते मात्र करत असताना कुणालला आपण पाहतोय चुकी मैदानाच्या आतमध्ये करत असताना.
नाही, शॉलच देऊ आणि ते देऊ ना.
ऑफसाईडच्या दिशेने इथे मात्र फटका सजवलाय आपण पाहतोय. इथे मात्र
उडून मारा ना. खरंच काय पण.
3 बॉलचा खेळ झालाय आणि 9 धावा फलकावरती. यावेळेस ऑन साईडला पुल केलाय. तिथे चुकी थोडीशी घडत असताना मैदानाच्या आतमध्ये थोडीशी दुखापत झाली आहे. बघा पाणी पोचवा तिथं जर गरजेचं असेल तर पाणी पोचवा, विनंती असेल लगेच पाणी पाठवायचं आहे.
यावेळीस काय फटका, लाजवाब. इथे मात्र पूर्णपणे दाखवून दिलं क्षितिजने, काय कमाल, लाजवाब यावेळेस बॅटिंग चालू आहे. मैदानाच्या आतमध्ये जर विचार केला तर 16 धावा धाव फलकावरती आहे. 5 बॉलचा खेळ झालाय, 16 ऑन बोर्ड. शेवटचा बॉल हवेमध्ये प्रहार केला, इथे मात्र चुकी घडली आहे मैदानाच्या आतमध्ये. एकच धाव आहे, 17 धावा धाव फलकावरती. एक षटकाच्या अखेरीस खेळ समाप्त झालाय आणि 17 धावा धाव फलकावरती आहेत, 17 ऑन बोर्ड. शेवटचा आणि अंतिम षटक असेल. चला या स्पीडअप करा. प्रदीप आला बॉलिंग ट्रॅक वरती, नवीन गोलंदाज प्रदीप.
प्रदीप.
यावेळेस मात्र डान्सिंग फटका खेळायचा होता. ऑन साइड क्षेत्ररक्षक आहे, एकच धाव मिळेल एका धावेच्या मदतीने. धावफलक जाऊन पोहोचेल 18, 18 runs on score card. 18 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. 18 ऑन बोर्ड, 18 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. पुढचा बॉल, पाठची लिडिंग एज आपण तिथे पाहतोय, एकच जमेल. एका धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचेल तब्बल 19च्या आकड्यावरती, 19 ऑन बोर्ड. 19 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. यावेळेस बॅकफुट लंप पंच करायचं होतं. ऑन साईडला परत एकदा थोडीशी चुकी झाली, फंबल झाला, परंतु अक्षय तिथे पाहतो आपण बॉलचं कलेक्शन चांगल्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतोय. धावांचा जर विचार केला तर धावफलक जाऊन पोहोचेल 20 या आकड्यावरती. यावेळेस हवेमध्ये प्रहार केला, इथे मात्र बॉल थांबणार नाहीये, जाईल लॉंग लॉंग हवे. हा आलेला A1 कोळीचा दर्जेदार षटकार, 6 धावा. धावफलक जाऊन पोहोचले तब्बल 26 या आकड्यावरती, 26 ऑन बोर्ड. यावेळेस ऑन साईडला पुल केलाय, धावफलक जाऊन पोहोचलाय. आता एका धावेच्या मदतीने पाहतोय, एकच धाव मिळेल, एका व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारची धाव मिळणार नाहीये. धावफलक जाऊन पोहोचेल 27, 27 ऑन बोर्ड. शेवटचा बॉल आहे, 27 धावा तब्बल धावफलकावरती. विचार केला तर थोडंसं हायेस्ट स्कोर यावेळेस मात्र बनत असताना दोन षटकामध्ये पाहतोय आपण.
शेवटचा बॉल आहे. ओहो, यावेळेस मात्र आपण पाहतोय इथे मात्र दंडी गोल केली यष्टीरक्षकाच्या स्वरूपात, इथे मात्र बाद झाला आणि आता मात्र माईक गेलेला आहे. Hello hello check, hello hello
गाड्या सुटल्या बघा, गाड्या सुटल्या.
hello hello check. हे सध्या येणारे 12 बॉल आणि 28 धावांची आवश्यकता या मॅचमध्ये. 28 runs from 12 balls. 28 धावांची आवश्यकता या मॅचमध्ये पाहायला मिळते. अक्षय आणि ओमकार ही जोडी मैदानाच्या आतमध्ये. स्ट्राईक वरती आपण पाहतोय ओमकार आहे आणि नॉन स्ट्राईक एंडला अक्षय. बॉलिंग ट्रॅक वरती सज्ज झालाय भूषण. यावेळेस आपण पाहतोय इथे मात्र हाफ ट्रॅकर बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. नो बॉलचा कॉल आला, एकच धाव आहे. नो +1, टोटल 2 धावा इथे मात्र मिळतील. चांगली सुरुवात आपल्याला पाहायला मिळते.
पहिल्याच चेंडूवर
यावेळेस आपण पाहतो एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावाचा कॉल आणि या मिळतील या नशिबाचा चौकार. या 4 धावेच्या मदतीने धावफलक पोहोचेल तब्बल
6 धावा.
6 या आकड्यावरती, 6 ऑन बोर्ड. याच दरम्यान आपण पाहतोय सन्माननीय बाळा दादा लाड यांचं इथे नक्कीच शुभ आगमन झालंय. त्यांचं देखील मनपूर्वक सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण या नक्कीच साहेब आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय. नक्कीच विनंती असेल आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हा. सन्माननीय आपण पाहतोय बा लाड साहेबांचं इथे शुभ आगमन झालं, त्यांचं देखील मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत या स्पर्धेच्या माध्यमातून. त्यांच्या वतीने आपण पाहतोय खऱ्या अर्थानं ट्रॉफी ज्यांनी पुरस्कृत करण्यात आलेत.
प्रथम आणि द्वितीय आपण पाहतोय पारितोषिक त्यांच्या वतीने पुरस्कृत करण्यात आले. त्यांचा मनपूर्वक आभार या स्पर्धेच्या माध्यमातून. 9 धावा धावफलकावरती आहे. 3 बॉलचा खेळ झालाय. 9 धावा धावफलकावरती आहे. अजूनही येणारे 9 बॉल आणि 19 धावांची आवश्यकता आहे.
नंतर लावू, आता सध्या जरा वाचा.
बॅकफुटला पंच केले, हवेमध्ये प्रहार, इथे चुकीची कामगिरी होते, पाहावं लागेल. इथे मात्र चुकी घडत असताना मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. इथे मात्र फलंदाज बाद झाला.
यस, फलंदाज इथे मात्र बाद होईल.
म्हणजे मी त्याला बरोबर नाही त्याला.
हा नक्कीच चांगलं डिसिजन मोहन पाटील यांच्या माध्यमातून आहे. आणि त्याचप्रमाणे कॅमेरामॅनचं देखील कौतुक केलं जाईल. मोरेश्वर मात्र यांचं, OM SAI MTC संपूर्ण टीम त्यांची अचूक अशी कामगिरी करते. एक एक क्षण मात्र इथे टिपला जातो त्यांच्या कॅमेरामध्ये. हाय क्वालिटी त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळते. आता मात्र समीकरण बदललंय. येणारे 18 बॉल आणि 19 धावांची आवश्यकता आहे. प्रदीप
बॅट्समन कोण आहे? बॅट्समन
8 बॉल,
19 पाहिजे.
18 बॉल आणि 19 धावांची आवश्यकता आहे मॅचमध्ये. 8 बॉल आणि 19 धावांची आवश्यकता आहे मॅचमध्ये. मला देखील टाइम संपत आलाय दादा, ते लक्ष द्या. ऑन साईडला इथे मात्र पूल केला. यावेळेस मात्र उत्कृष्टाची झेल इथे मात्र टिपली गेली आहे. धक्का क्रमांक दुसरा लागत असताना सलगची दुसरी विकेट आपल्याला पाहायला मिळते. आणि इथे मात्र काय झेल इथे मात्र टिपला गेलाय. वन हँडेड कॅच आपल्याला पाहायला मिळते. फलंदाज इथे मात्र बाद झालाय. चला यस, स्पीडअप करा. बघा वेळेचं भान ठेवा, वेळ फार कमी आहे, स्पीडअप करा. यानंतर अजूनही फायनल मॅच आहे, 2 षटकांची पाहायला मिळेल. येणारे 7 बॉल आणि 19 धावांची आवश्यकता.
माझी पुरी झाली डायरेक्ट.
यावेळेस हवेमध्ये प्रहार केला, इथे मात्र चुकी घडत असताना एक धाव इथे मात्र पाहायला मिळते. एका धावेच्या मदतीने धावफलकातून पोहोचेल तब्बल 10 या आकड्यावरती. एक षटकाच्या अखेरीस खेळ समाप्त झालाय. 10 धावा धावफलकावरती आणि आता मात्र येणारे 6 बॉल आणि गरज असेल 18 धावांची. येणारे 6 बॉल 18 धावांची गरज असताना या मॅच मध्ये काय घडेल? बघा विलोज बॉईज आपण वेळ घेतात. विलोज बॉईज लास्ट वॉर्निंग आहे. यस, चलो स्पीडअप करा. येणारे 6 बॉल आणि गरज असेल 18 धावांची. 18 runs to win from 6 balls. एक चांगली मॅच आहे. यावेळेस हाफ ट्रॅकर बॉल आपल्याला पाहायला मिळाला. फक्त दिशा दाखवण्याचं काम केलं, हलक्या हाताने खेळण्याचं काम. स्ट्राईक जरूर रोटेट केली. आता अक्षय स्ट्राईक वरती या. येणारे 5 बॉल आणि 17 धावांची आवश्यकता. मयूर बॉलिंग मार्क वरती सज्ज. Right arm round wicket, high voltage match. यावेळी काय फटकाय, लाजवाब, sweet sound of a bat यावेळेस पाहायला मिळतोय. येणारे 4 बॉल आणि 11 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. कोण जिंकेल, कुठल्या यावेळी संघ बनेल सिकंदर या मॅचचा, ती येणारी वेळ सांगून जाईल. येणारे 4 बॉल आणि 11 धावांची गरज. प्रेशर यावेळेस गोलंदाजावरती आहे. काय फटका यावेळेस लाजवाब खेळलाय.
यावेळेस आपण पाहतोय व्हाईट बॉलचा कॉल आलाय. समीकरण मध्ये बदलाव आहे. येणारे 4 बॉल आणि 10 धावांची गरज आहे. पूर्णपणे मेहनतीचा प्रचंड डोंगर उचलावं लागेल या मॅच मध्ये. 4 बॉल आणि 10 धावांची आवश्यकता. प्रेशर आणि प्रेशर या मॅच मध्ये. शांतता संयमीचा खेळ आहे. यावेळेस मेहनत करावी लागेल. 1.5 अक्षराचा जर विचार केला तर येणारे 4 बॉल आणि 9 धावांची गरज या मॅच मध्ये. 1.5 अक्षराचं लक, 2.5 अक्षराचं भाग्य, 3 अक्षराचं नशीब, 3.5 अक्षराची किस्मत, या साऱ्या गोष्टी जर बाजूला सरसावलं ना तर 4 अक्षरांची मेहनत या मॅच मध्ये केली तर हा संघ मात्र विजयी होईल. आणि या मेहनत करत असताना या मॅच मध्ये येणारे 3 बॉल आणि आता मात्र फक्त 3 धावांची गरज आहे. बघा आर्यन वन बॉय लास्ट वॉर्निंग आहे, खाली बसून घ्या. लास्ट वॉर्निंग आहे आपल्याला. येणारे 3 बॉल आणि 3 धावांची गरज आहे. कोण बनेल या मॅचचा सिकंदर? हर सर झुक जाए वो मंदिर होता है, हर नदी समा जाए वो समंदर होता है. इस जीवन के कर्म भूमि में तो युद्ध बहुत है, लेकिन हर जंग जीत जाए वही सिकंदर होता है. येणारे 3 बॉल आणि 3 धावांची गरज या मॅच मध्ये. कोण बनेल या मॅचचा सिकंदर? कुठला संघ मात्र भरोसा ठेवेल या टीम वरती ते देखील पाहावं लागेल. 3 बॉल 3 धावांची गरज. शेजारी आता वाढलेत अक्षयचे, आपण पाहतोय क्षेत्ररक्षणामध्ये बदलाव. यावेळेस अलॉंग विथ कार्पेट फटका सजवला, इथे मात्र ही एक धाव कंप्लीट. येणारे 2 बॉल आणि 2 धावांची गरज आहे. प्रेशर प्रेशर आणि प्रेशर या मॅच मध्ये. कुठल्या संघाला मात्र मंजिल मिळेल ती येणारी वेळ सांगून जाईल. रख हौसला वो मंजर भी आएगा, प्यासे के पास चल के समंदर भी आएगा. थक कर न बैठे हैं मंजिल के मुसाफिर, मंजिल भी मिलेगी और मिलने का मजा भी आएगा. येणारे 2 बॉल आणि 2 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. काय होईल या मॅच मध्ये पाहावं लागेल. हाय व्होल्टेज सामना, काय टक्करची मॅच आहे. यावेळी सुंदर ऑफसाईडच्या दिशेने एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावाचा कॉल. ओहो, यावेळी सामना जिंकलाय आर्यन वन बॉयज या संघाने. जिंकलेल्या टीमचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि हरलेल्या टीमचे तेवढेच कौतुक. चला बाहेर या. चला, आम्हाला देखील माहिती आहे सेलिब्रेशन खूप मोठे, चांगली मॅच झाली होती. चला टॉससाठी अक्षय, अक्षय चला. आणि याच दरम्यान आपण पाहतोय या स्पर्धेचे खेळाडूंना यांचं सातत्याने